जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होवोत, सर्व अडीअडचणी दूर होवोत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमो आदिमाया भगवती अनादि सिद्धी मूळ प्रकृती महालक्ष्मी त्रिजगती बया दार उघड, दार उघड, दार उघड. दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया. हे दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया. हे पंढरपूर वासिनी दार उघड बया. हे तुळजापूर भवानी दार उघड बया. हे कानन लक्ष्मी दार उघड बया. हे कोल्हापूर वासिनी दार उघड बया ग. हे सप्तशृंगी तू दार उघड बया. दार उघड बया, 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 दार उघड बया. नमो निर्गुण निराकार मूळ आदि माया साकार. नमो निर्गुण निराकार मूळ आदि माया साकार. घेऊन दहा अवतार, घेऊन दहा अवतार, करी दुष्टांचा संहार गे माझे आई. हिरण्यकश्यप तो जन्मला, त्याने तुझा भक्त गांजिला. हिरण्यकश्यप तो जन्मला, त्याने तुझा भक्त गांजिला. ते ना पहावे ग तुझला, ते ना पहावे ग तुझला, त्वा उग्र रूप धरिला ग माझे आई. तव रागे खांब फोडून नरसिंह रूप धरून, तव रागे खांब फोडून नरसिंह रूप धरून, त्या दैत्याला वधून, त्या दैत्याला वधून, प्रल्हाद दिवट रक्षिला ग माझे आई. दारुगड बया, दारुगड बया, दारुगड बया, दारुगड बया, दारुगड बया, दारुगड बया, दारुगड बया. उध उध.
हे माझ्या आईचा गोंधळ बोलत आला वर संबळ अमरंकाची रावाची आई लई भोळ्या भावाची तुळजा नावाची जगदंबा सप्तशृंगी तू नावाची सदा निवारी या बळ सदा निवारी या बळ माझ्या आईचा गोंधळ बोलत आला वर संबळ. उद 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 आईच्या कामाला आईची अंघोळ हे लुगडं धरतीच काळ्या ढगाच आईच्या नथीला आईच्या आरतीला आईचा दरबार आईच्या शेवला असा थाट हाय निर्मळ असा थाट हाय निर्मळ विठ्ठल बाळाला आईचं बळ माझ्या आईचा गोंधळ बोलत आला वर संबळ. ए उध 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 गाई उध आई राजा उध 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 उध.
होतो या भास मला आवाज कानावरी घेऊन भरारी मी पाहीन येडेश्वरी.
असं वाटत येडा माय वरवाणी उडाव, असं वाटत येडा माय वरवाणी उडाव. अग हार बनवून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. अग हार बनवून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. हो नव्हतं माहित.